आपल्याला जर हाडे मजबूत पाहिजे असतील तर त्यासाठी आपल्या शरीरात कॅल्शियम मुबलक प्रमाणात असणे खूप गरजेचे आहे. नाहीतर कॅल्शियमची कमतरता जर आपल्या शरीरात असेल तर हाडांच्या अनेक समस्या आपल्याला जाणवतात. आज आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहे की असे कोणते पदार्थ आहेत की ज्यामुळे आपल्या शरीरातील कॅल्शियमची पातळी वाढू शकते. नंबर एक, दूध. दूध कॅल्शियमचा चांगला मोठा स्रोत आहे, त्यामुळे रोज रात्री झोपताना ग्लासभर दूध घेतले पाहिजे. नंबर दोन, दुपारच्या जेवणात आवर्जून दह्याचा वापर केला पाहिजे, यामुळे तुमच्या हाडांच्या समस्या जाणवणार नाहीत. नंबर तीन, तुम्हाला माहीत आहे का, नाचणी खूप मोठा कॅल्शियमचा स्रोत आहे, त्यामुळे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नाचणीची भाकरी खाल्ली पाहिजे, त्यामुळे सुद्धा आपल्याला हाडाच्या समस्या जाणवणार नाहीत. नंबर चार, तसेच आवळ्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते आणि आवळ्यामुळे रोगप्रतिकारशक्ती पण वाढते आणि तारुण्य टिकवण्यासाठी सुद्धा आवळ्याची खूप मदत होते. त्यामुळे आवळा कँडी, आवळा ज्यूस, आवळा मुरंबा यांचा आहारात समावेश केला पाहिजे. नंबर पाच, शेवग्याची भाजी. यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्याचबरोबर प्रोटीनही असते. शेवग्याची भाजी, शेवग्याचे सूप, सांबर यामध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंगांचा वापर करू शकता व आपली कॅल्शियमची पातळी वाढवू शकता. नंबर सहा, संत्री, लिंबू यांसारख्या आंबट फळांमधून शरीराला भरपूर कॅल्शियम मिळते, तसेच व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन सी सुद्धा मिळते आणि व्हिटॅमिन डी कॅल्शियम शोषून घेण्यासाठी मदत करते, त्यामुळे असे फळं तुम्ही खाल्ली पाहिजेत. नंबर सात, बदामामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. रात्री भिजवून रोज सकाळी दोन ते तीन बदाम खावीत, त्यामुळे सुद्धा चांगला परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. नंबर आठ, सोयाबीन व सोयाबीनचे पदार्थ खाल्ल्याने कॅल्शियमसोबतच फायबर, प्रोटीन, आयर्न, कार्बोहायड्रेट सुद्धा मिळतात, त्यामुळे सोयाबीनयुक्त पदार्थ खाणे खूप फायद्याचे आहे. नंबर नऊ, जर्दाळू हे हाय कॅल्शियम रिच पदार्थ आहे किंवा फळ आहे. हे फळ नियमित खाल्ल्याने कॅल्शियमची कमतरता भरून काढता येते आणि हाडेसुद्धा मजबूत होतात. ज्यांना हाडांच्या समस्या आहेत त्यांनी हे फळ आवर्जून खावे. नंबर दहा, गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम व फॉस्फरस असते, जे हाडांना निरोगी ठेवण्यास मदत करते. त्यामुळे गूळ शेंगदाणा लाडू किंवा दररोज मूठभर शेंगदाणे गुळासोबत खावेत. नंबर अकरा, ब्लॅकबेरी, स्ट्रॉबेरी आणि रसबेरी ही फळेसुद्धा कॅल्शियमचे चांगले स्रोत आहेत, त्यामुळे ह्या फळांचे सुद्धा सॅलडमध्ये तुम्ही उपयोग करू शकता. नंबर बारा, डाळी, कडधान्य, चीज असे दुग्धजन्य पदार्थ यापासून शरीराला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. नंबर तेरा, आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करावा, यातसुद्धा कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते. नंबर चौदा, खसखस आणि तीळ यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, म्हणून प्रेग्नंट महिला किंवा डिलिव्हरी झाल्यावर खसखस आणि तीळ वेगवेगळ्या पदार्थामध्ये ॲड करून देतात. नंबर पंधरा, किवी ह्या फळामध्ये सुद्धा साठ मिलीग्रॅम एवढे कॅल्शियम असते. त्याचबरोबर व्हिटॅमिन सीचे प्रमाणसुद्धा भरपूर असते. नंबर सोळा, भेंडी भाजी बरेच जण खात नाहीत, पण तुम्हाला माहीत आहे का भेंडी हे कॅल्शियमचं उत्तम स्रोत आहे. नंबर सतरा, मासे आणि मांसाहार यात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. नंबर अठरा, मखाणे हे सुद्धा कॅल्शियमचा एक चांगला स्रोत आहे. हे मखाणे तुम्ही तुपात फ्राय करून किंवा दुधातसुद्धा ॲड करून हे तुम्ही ट्राय करू शकता. तर हे असे काही पदार्थ आहेत ज्यामुळे कॅल्शियमची पातळी तुमची वाढू शकते. जर तुम्हाला आपले हाडे मजबूत राहावे असे वाटत असेल आणि शरीरातील कॅल्शियमची पातळी ही कमी होऊ नये असे वाटत असेल तर हे पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा किंवा आपल्या आहारात ॲड करू शकता, ज्यामुळे तुम्हाला कॅल्शियमची कमतरता जाणवणार नाही.